नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आणि आमदार विक्रम सावंत जेव्हा कट्ट्यावर ठिय्या मारतात तेव्हा. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या साधेपणाची नेहमी चर्चा असते. कधी दुचाकीवरून सवारी तर कधी स्वतः ट्रॅक्टर चालवत शेतकऱ्यांच्या शेतात पेरणी करताना व अपघातग्रस्तांना स्वतः उचलून स्वतःच्या गाडीतून रुग्णालयात दाखल केले. कोरोना काळात जिल्ह्यातील आमदारांनी जेवढी रुग्णांची सेवा केली नाही, तेवढी सेवा जत तालुक्यातील रुग्णांची केली आहे. स्वतः कोरोनाग्रस्त असताना स्वतःच्या जीवाची काळजी न करता जनतेची काळजी करणारा आमदार तालुकावासियांनी पाहिले. आपण आमदार आहे हा आविर्भाव कधीही त्यांच्या मनात नसतो. सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार म्हणून अशी त्यांची प्रतिमा असून आमदार विक्रमसिंह सावंत हे आपल्या नियोजित कार्यक्रमासाठी निघाले होते. जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पेठ येथील कट्ट्यावर त्यांचे सवंगडी बसले होते. त्यांना पाहताच आमदार विक्रमसिंह सावंत यांनी चालकाला गाडी थांबवण्यास सांगितले. थेट जाऊन त्यांनी कट्ट्यावर ठिय्या मारला. राजकारणात एंट्री करायच्या अगोदर आमदार विक्रमसिंह सावंत यांचा ठिय्या छत्रपती शिवाजी महाराज पेठेतील कॅन्टीनमध्ये असायचा. यावेळी त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य सलीमभाई पाच्छापुरे, रामपूरचे सरपंच मारुती पवार, सचिन पोद्दार, अनंत वाघमारे, संतोष मोटे, रवींद्र मानवर, पिंटू सावंत, नंदुकर नाटेकर, सुमित कुलकर्णी, बापू सरक, विलास काळे हे उपस्थित होते. आमदार विक्रम सावंत हे कट्ट्यावर बसलेले पाहून येणारे जाणारे नागरिक कुतूहलाने पाहत होते. एवढा साधा आमदार आम्ही कधीच बघितला नाही, अशी चर्चा येणारे जाणारे नागरिक करत होते. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या साधेपणाची चर्चा जत शहरात जोरदार सुरू होती.